वीर बजरंगी संस्थान नागपूरच्या वतीनं दरवर्षी आयोजित केली जाणारी विजय संकल्प यात्रा यंदाही अतिशय उत्साहात पार पडली. गेल्या 11 वर्षापासून अविरत सुरू असलेल्या या यात्रेनं नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात एकत्रितपणे सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक संदेश दिलाय. यावर्षीही यात्रेचं कांद्री, मनसर आणि रामटेक येथे भव्य स्वागत करण्यात आलं. विविध संघटनांनी यात्रेवर पुष्पवृष्टी करून आणि अल्पोहाराची वाटप करून सहभागींचे स्वागत केले. विशेषतः या यात्रेत हजारो तरुणांनी बाईकवर स्वार होऊन सहभाग घेतलाय, ज्यामुळे संपूर्ण मार्गावर ऊर्जा आणि जोशाचं वातावरण निर्माण झालं. वीर बजरंगी संस्थानचे अध्यक्ष श्रीकांत आगलावे यांच्या संकल्पनेतून साकार झालेली विजय संकल्प यात्रा नागपूर ते रामटेक गड मंदिरापर्यंत पोहोचून आपले समर्पण सिद्ध करते. या यात्रेचा मुख्य उद्देश सामाजिक एकता, धर्मनिष्ठा आणि ऐतिहासिक गड मंदिरांचा गौरव वाढवणे हा आहे. या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या तरुणांनी आपल्या ऊर्जेने संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. फेरीदरम्यान घोषणांनी परिसर भरून गेले, तर सामाजिक, धार्मिक आणि राजकीय संघटनांनी यात्रेला समर्थन देत एकतेचा संदेश दिलाय. विजय संकल्प यात्रेचा समारोप रामटेक गड मंदिर येथे मोठ्या धार्मिक विधींनी आणि भक्तिभावाने झाले. यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या संकल्पनांना बळ दिले आणि गड मंदिराच्या महत्त्वाचा जागर केला. विजय संकल्प यात्रा ही केवळ एक रॅली नसून ती सामाजिक व सांस्कृतिक एकतेचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. वीर बजरंगी संस्थानने गेल्या 11 वर्षात या यात्रेमार्फत समाजाला एकसंध करण्याचा ध्यास घेतलाय. Garja Maharashtra 24 News करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी यांचा खास अहवाल.
हे विजय संकल्प यात्रा जे आहे ते वीर बजरंगी सेवा संस्थान यांच्या माध्यमातून दरवर्षी रामटेक चलो रामटेक यात्रा हे राम मंदिर बनावे यासाठी एक संकल्प घेतला होता, जो पूर्ण झाला. आता ही यात्राचं नाव विजय यात्रा म्हणून केला. यांचे संस्थापक वीर बजरंगी सेवा संस्थाचे श्रीकांतजी आगलावे, मास्टर चेतनजी खडसे, निलेशजी ढेकाळे यांच्या माध्यमातून असंख्य कार्यकर्ता या रॅलीला हा दरवर्षीप्रमाणे सहयोग देतात. आणि श्रीराम मंदिर बनला म्हणून ही यात्रा आम्ही चालू केली असं नाही. आता मथुरा ना काशी बाकी आहे, जवरिक तेही बनत नाही हे यात्रा आमच्या आनंद जीवनप्रमाणे चालत राहील अशी आशा करतो. जय श्रीराम.
वीर बजरंगी सेवा संस्थांच्या माध्यमातून हे 10वं वर्ष आहे, 11वं वर्ष आहे. या रॅलीचं आयोजन आपण याच्या आधी जेव्हा मंदिर निर्माण, प्रभू श्री रामजीचं मंदिर निर्माण व्हायच्या आधी आपण या रॅलीला संकल्प यात्रा म्हणत होतो. पण ज्या दिवशीपासून मंदिराचं निर्माण झालं आहे त्या दिवशीपासून हे विजय यात्रा आपण नागपुरातून जी काढतो ती नागपुरातून रना असेल, कामठी असेल, कनान असेल, मनसर असेल, या सर्व भागातले रामटेक शहर जे रामटेक जे शहरातून सगळे लोक आपले सगळे युवा कार्यकर्ता या रॅलीमध्ये सहभागी होते. एक जोशपूर्ण वातावरण या रॅलीच्या माध्यमातून हिंदूंना संघटित करणं, हिंदूंना एकत्रित करण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही करत असतो. ऐसा है कि हम सब जानते हैं, कि प्रभु श्री राम जी का मंदिर बना है. अभी मंदिर तो झांकी थी, काशी मथुरा बाकी थी. यह भी प्रयास हम सब बने, सभी युवा साथी, सभी हमारे वीर बजरंगी सेवा संस्थान के सभी कार्यकर्ता ये निश्चित कर लिया है कि तीनों मंदिर हम बना के ही रहेंगे और उसके लिए हमारा जो पूरा तन मन धन से हम उसके लिए इसमें शामिल है.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.